त्यांचा संहार करण्याकरिता कृष्णाने काय केला? परिपूर्णतम असा अवतार धारण केला. पण ते उपनिषदामधलं ज्ञान सुद्धा कळत नसल्यामुळे देवानी अर्जुनाला कुरुक्षेत्रावर गीता सांगितली. गीता ही हे संस्कृत भाषेमध्ये आहे, तेही सर्वसामान्य माणसाला कळत नाही. संस्कृत हे सर्वांना कळते का? नाही, तिथेही अडचण आहे. मग सर्वसामान्य माणसाचा उद्धार कसा व्हावा? सर्वसामान्याच्या उद्धाराकरिता मग ज्ञानेश्वर महाराजांनी अवतार घेतला. आपली सर्वांची जगाची माऊली, साधकाचे मायबाप महाविष्णूचा अवतार, त्यांनी अवतार धारण केला. मग ते संस्कृतमध्ये असलेली भगवद्गीता माऊलीने 56 भाषेचा वापर करून प्राकृत भाषेत केली, मराठीत आणली. पण प्रश्न हा आहे का त्यामध्ये एवढ्या भाषेचा वापर आहे तर ज्ञानेश्वरीत सुद्धा माऊली काय म्हणतात सामान्य माणसाला शक्यतोवर कळत.